नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्कॉलरशिप आणि बरंच काही या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण नाम आणि त्याचे प्रकार पाहिले होते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वनाम कशाला म्हणतात आणि सर्वनामांचे कोणकोणते प्रकार आहेत ते पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अभ्यासाचे असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वनाम म्हणजे काय, तर नामाऐवजी जो वापरला जातो शब्द त्याला काय म्हणतात, सर्वनाम असं म्हणतात. जसं पहा, मीरा हुशार मुलगी आहे, मीरा रोज शाळेत जाते, मीरा अभ्यास करते, मीराला मैदानात खेळायला आवडतं. असं प्रत्येक वेळेला आपण मीरा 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 असं म्हटलं तर ते ऐकायला फारसं बरं वाटत नाही. मग खालची वाक्य पहा, मीरा हुशार मुलगी आहे, ती रोज शाळेत जाते, ती अभ्यास करते, तिला मैदानात खेळायला आवडते. इथे मीराऐवजी ती आणि तिला हे सर्वनाम वापरले आहे. आता सर्वनामाचे प्रकार. सर्वनामाचे 6 प्रकार आहेत: पुरुषवाचक, दर्शक, संबंधी, प्रश्नार्थक, सामान्य किंवा अनिश्चित. यामध्ये पुरुषवाचक सर्वनामचे 3 प्रकार आहेत. आपल्याला एवढे प्रकार लक्षात ठेवायचे नाही, फक्त कोणतं सर्वनाम आहे ते तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. जसं पहा, पुरुषवाचक सर्वनाम कोणतं, तर प्रथम, द्वितीय आणि तृतीय. म्हणजे मी, आम्ही असं जेव्हा आपण बोलतो ते प्रथम म्हणजे आपण स्वतःबद्दल बोलत असतो, म्हणून प्रथम पुरुषवाचक म्हणतात. द्वितीय म्हणजे तू, तुम्ही, दुसऱ्या समोरच्या व्यक्तीबद्दल जेव्हा आपण बोलत असतो तेव्हा त्याला द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम असं म्हणतात. आणि तृतीय पुरुषवाचक म्हणजे मी किंवा तू, आपण दोघेही सोडून तिसऱ्याच व्यक्तीबद्दल जर बोललं जात असेल, तिसऱ्याच व्यक्तीचा जर उल्लेख होत असेल तर त्याला म्हणतात तृतीय पुरुषवाचक सर्वनाम. यामध्ये तो, ती, ते, ते, त्या, ती हे शब्द येतात. पहा, प्रथम पुरुषवाचक मी, आम्ही, द्वितीय पुरुषवाचक तू, तुम्ही, तृतीय तो, ती, ते, ते, त्या, ती. आपल्याला यातलं फक्त पुरुषवाचक एवढंच लक्षात ठेवायचे. पुढचा प्रकार आहे तो म्हणजे दर्शक सर्वनामे. दर्शक म्हणजे काय, दाखवणे. जवळची किंवा दूरची वस्तू दाखवण्यासाठी वापरात येणाऱ्या सर्वनामाला दर्शक सर्वनामे म्हणतात. जसं हा, ही, हे, तो, ती, ते. जवळचं दाखवताना हा, हा टेबल, ही खुर्ची, हे पुस्तक, आणि लांबचं दाखवताना तो पोपट, यानंतर ती खिडकी, ते झाड, या पद्धतीने. म्हणजे जवळची किंवा लांबची वस्तू दाखवण्यासाठी जे सर्वनाम वापरण्यात येतं त्याला काय म्हणायचं, दर्शक सर्वनाम. दर्शक म्हणजे दाखवणारे. पुढचा प्रकार आहे तो म्हणजे संबंधी सर्वनामे. म्हणजे वाक्यामध्ये दर्शक सर्वनामाशी संबंध दाखवणारे जे शब्द असतात त्या शब्दांना संबंधी सर्वनामे म्हणतात. जसं की जो, जी, जे, ज्या. म्हणजे जो आहे किंवा जी, जे, ज्या हे शब्द जे आहेत ते काय आहे, संबंध दाखवतात.
पुढचा प्रकार आहे तो म्हणजे प्रश्नार्थक सर्वनामे. हा अगदी सोपा. प्रश्न विचारण्यासाठी जे शब्द वापरात येतात त्यांना प्रश्नार्थक सर्वनामे असं म्हणतात. जसं कोण, काय, कोणास, कोणाला, कोणी इत्यादी. आता हे ओळखण्याची खूप सोपी खूण आहे, ते म्हणजे वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह असते. जर वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह असेल आणि कोण, काय हे शब्द जर आपल्याला विचारले असतील, कोणता प्रकार आहे, तर ते कोणते असतात? प्रश्नार्थक सर्वनामे असतात. आता सामान्य किंवा अनिश्चित सर्वनामे म्हणजे प्रश्नार्थक सर्वनामे जेव्हा प्रश्न विचारण्यासाठी न येता कोणत्या नामाबद्दल आली आहेत हे निश्चित सांगता येत नाही, तेव्हा त्यांना सामान्य किंवा अनिश्चित सर्वनामे असे म्हणतात. आता ह्या व्याख्येवरून तुमच्या लक्षात येईलच असं नाही, तर आपण काही उदाहरणांद्वारे हे पाहूया. जसं हे कोणी केले मला माहीत नाही. आता इथे कोणी हा शब्द आपल्याला प्रश्न विचारतोय का? नाही. वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह सुद्धा नाही. म्हणजे इथे कोणी हा जो शब्द आहे किंवा हे जे सर्वनाम आहे ते कोणतं आहे? सामान्य किंवा अनिश्चित सर्वनाम. दुसरं वाक्य पहा, माझ्या मुठीत काय ते सांग पाहू. इथे काय हा जो शब्द आहे किंवा हे जे सर्वनाम आहे ते प्रश्न विचारण्यासाठी आलेलं नाही, म्हणून या वाक्यामध्ये ते काय आहे? सामान्य किंवा अनिश्चित सर्वनाम. तर हे ओळखण्याची खूण एकदमच सोपी आहे. प्रश्नार्थक जे शब्द आहेत कोणी, काय, कसे, कुठे हे शब्द येतात, परंतु वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह येत नाही, तेव्हा ते काय असतं? सामान्य किंवा अनिश्चित. आणि हे शब्द येऊन जर वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह आलं तर मग त्याला काय म्हणायचं? प्रश्नार्थक सर्वनाम. प्रश्नार्थक सर्वनाम आणि सामान्य किंवा अनिश्चितमध्ये शब्द सारखे आहेत, फक्त प्रश्न विचारलाय की नाही हे आपल्याला कळायला हवं. पुढचा आहे तो म्हणजे आत्मवाचक सर्वनामे. स्वतः या अर्थी वापरण्यात येणाऱ्या सर्वनामाला काय म्हणतात? आत्मवाचक सर्वनामे. जसं पहिलं वाक्य पहा, तू स्वतः कष्ट कर. तू स्वतः, स्वतः हे झालं आत्मवाचक सर्वनाम. पक्षी निज पिल्लांसह बागडतात. निज, निज म्हणजे स्वतःच्या, मग स्वतः या अर्थाने आलं म्हणून निज हा शब्द काय आहे? आत्मवाचक सर्वनाम. त्यांनी आपण होऊन मान्य केले. आता त्यांनी आपण होऊन म्हणजे त्यांनीच, त्यांच्यासाठीच आलेलं आहे, म्हणून हे काय आहे? आत्मवाचक सर्वनाम. आता आपण हे जे सर्वनाम आहे ते पुरुषवाचक सुद्धा असतं आणि आत्मवाचक सुद्धा असतं, या दोन्ही प्रकारांमध्ये ते दिसतं. तर आपण जेव्हा वाक्य वाचतो तेव्हा त्याचा अर्थ समजून घ्यायचा आणि मग आपल्याला ओळखता येतं. जसं पहिलं वाक्य पहा, आपण आता खेळूया. आता इथे आपण म्हणजे आपण सगळे या अर्थाने आलेलं आहे, म्हणून ते काय आहे? प्रथम पुरुषवाचक. दुसरं वाक्य पहा, आपण आलात आम्हाला समाधान वाटलं. आपण आलात म्हणजे या वाक्यामध्ये काय कळतंय? तुम्ही आलात म्हणून आम्हाला समाधान वाटलं, म्हणजे हे तुम्ही या अर्थाने वापरलेलं आहे, त्यामुळे ते आहे द्वितीय पुरुषवाचक. तिसऱ्या वाक्यामध्ये पहा, आपण यांना पाहिलं का, म्हणजे तुम्ही यांना पाहिलं का असं विचारले, हे आहे द्वितीय पुरुषवाचक.
चौथं वाक्य पहा, तिने आपण होऊन विचारले. तिने आपण होऊन म्हणजे तिनेच विचारले, तिने स्वतः विचारले. असं जेव्हा तिने स्वतः, त्यांनी स्वतः, मी स्वतः असा जेव्हा अर्थ निघतो तेव्हा ते काय असतं? आत्मवाचक सर्वनाम. आणि पाचवं वाक्य पहा, त्याने आपणहून ठरवलं म्हणजे त्याने स्वतः ठरवलं. इथे सुद्धा त्याने स्वतःसाठी केलेलं आहे म्हणून इथे आपण हा शब्द काय आहे? आत्मवाचक सर्वनाम आहे. आता आपण काही वाक्य पाहू आणि त्याच्यातलं सर्वनाम ओळखूया. पहिलं वाक्य पहा, कोण ही गर्दी. आता कोण हा शब्द प्रश्नवाचक आहे, परंतु वाक्याच्या शेवटी आपल्याला काय दिसते? उद्गार चिन्ह दिसते, म्हणजे प्रश्न विचारतोय का कोण नाही, म्हणून हे कोणतं आहे? सामान्य किंवा अनिश्चित सर्वनाम. दुसरं वाक्य पहा, ती मुलगी चालाक आहे. ती, ती म्हटलंय म्हणजे काय आहे? दर्शक सर्वनाम. कसे सांगू तुला. आता इथे कसे हा शब्द प्रश्न विचारतोय, वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह सुद्धा आलेलं आहे, म्हणजे हे कोणतं आहे? प्रश्नवाचक सर्वनाम. यानंतर आपण सहलीला जाऊ म्हणजे आपण सगळे सहलीला जाऊ. इथे आपण सगळे या अर्थाने हे कोणतं आहे? प्रथम पुरुषवाचक. पाचवं पहा, हा कच्चा पेरू आहे. हा, ही, हे, तो, ती, ते काय आहेत? दर्शक सर्वनामे आहेत. जे चकाकते ते सोने नसते. जे, ते ही काय आहेत? संबंधी सर्वनामे आहेत. वाक्य वाचलं की वाक्याचा अर्थ लक्षात घ्यायचा आहे आणि मग जेव्हा तुमचा अर्थ लक्षात येतो तेव्हा तुम्हाला ते सर्वनाम ओळखायला अगदी सोपं जातं. तुम्हाला फक्त सर्वनामं ओळखायची आहेत. पुढचं वाक्य पहा, काय ते एकदा सांगून टाक. आता इथे काय हा शब्द प्रश्न विचारतोय का नाही? अगदी सोपं आहे ओळखायला. वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह नाहीये, म्हणजे हे कोणतं आहे? सामान्य किंवा अनिश्चित. आठवं वाक्य, आपण मार्मिक बोललात. आपण बोललात म्हणजे कोण? तुम्ही बोललात, समोरच्याला म्हटलंय, तुम्ही या अर्थाने आलाय म्हणजे हे द्वितीय पुरुषवाचक. नववं वाक्य पहा, तो आपण होऊन माझ्याशी बोलला. आपण होऊन म्हणजे तो स्वतः, स्वतः या अर्थाने आलं की कोणतं असतं? आत्मवाचक सर्वनाम. दहावं वाक्य, आपण केव्हा येणार. आपण म्हणजे तुम्ही केव्हा येणार या अर्थाने विचारले, म्हणजे इथे कोणता आहे? द्वितीय पुरुष वाचक. जो करतो तो बोलतो. आता जो तो आलेला आहे म्हणजे ते काय आहे? संबंधी सर्वनाम. आपण आमचा मान राखलात. आपण म्हणजे कोणी? तुम्ही आमचा मान राखलात या अर्थाने इथे आपण आलेला आहे, त्यामुळे आपण काय आहे? द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम आहे. असं वाक्य वाचायचं आणि त्याचा अर्थ लक्षात घ्यायचा. तर पहा सर्वनामाचे प्रकार: पुरुषवाचक सर्वनाम, दर्शक सर्वनाम, संबंधी सर्वनाम, प्रश्नार्थक, सामान्य किंवा अनिश्चित आणि आत्मवाचक. पुरुषवाचकमध्ये मी, आम्ही, तू, तुम्ही, तो, ती, ते, ते, त्या, ती. दर्शकमध्ये हा, ही, हे, तो, ती, ते. संबंधीमध्ये जो, जी, जे, ज्या. प्रश्नार्थक म्हणजे काय, कोणास, काय हे जे शब्द आहेत ते प्रश्न विचारण्यासाठी येतात आणि वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह असतं. सामान्य किंवा अनिश्चित म्हणजे प्रश्नार्थक सर्वनाम हे प्रश्न विचारण्यासाठी येत नाहीत आणि वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह सुद्धा नसते. आणि आत्मवाचक म्हणजे स्वतः या अर्थाने येणारी जी सर्वनामे आहेत ती असतात आत्मवाचक. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वनामांचे हे प्रकार पाहिलेले आहेत. हे प्रकार तुम्हाला नक्कीच समजले असतील. तुम्ही पुन्हा एकदा हा व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला पुन्हा अभ्यास करायची कधीही गरज लागणार नाही. आता परीक्षेमध्ये यावर कशा प्रकारचे प्रश्न असतात हे आपण जेव्हा मराठीचे प्रश्न सोडवायला घेऊ तेव्हा तुम्हाला समजेलच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरत जाऊ नका, म्हणजे जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोचण्यासाठी मदत होते. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर तुम्हाला मंथन आणि प्रज्ञाशोध परीक्षेसाठी भरपूर स्कॉलरशिप परीक्षेसाठी उपयुक्त असे अभ्यासाचे व्हिडिओ मिळत राहतील. धन्यवाद.